माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मोहोळ येथे शेतामध्ये राहणाऱ्या पती पत्नीस चाकू व कोयत्याने मारहाण करून जीवे ठार मारण्याची धमकी देऊन घरातील सोन्या चांदीचे दागिने, मोबाईल असा 2,61,000चा ऐवज चोरट्याने दरोडा टाकून चोरून नेल्याची घटना गंदलवाडी, तालुका मोहोळ येथे घडली. मध्यरात्री 1:30 ते 2 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली असून चोरटे जाताना घराला बाहेरून कडी लावून गेले. या झटपटीत तानाजी थिटे व त्यांच्या पत्नी सिंधू थिटे हे जखमी झाले आहेत. दरम्यान या दरोड्यामध्ये तपासाला दिशा मिळावी यासाठी पोलिसांनी श्वान पथक, फिंगरप्रिंट व फॉरेन्सिक लॅब यांचं पाचारण केले असून श्वान घटनास्थळावरून विहीर व शेडच्या जवळच घुटमळले. या प्रकरणी 6 जणांविरोधात मोहोळ पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. सिंधू तानाजी थिटे व 56 या पतीसह गलंदवाडी येथील शेतात राहतात. मंगळवारी नेहमीप्रमाणे ते शेतातील वस्तीवर झोपले होते. मध्यरात्री 1:30च्या सुमारास त्यांनी सिंधू थिटे व त्यांच्या पत्नी तानाजी थिटे यांना दरोडा टाकण्यासाठी कोयते आले. त्यांच्या कोयत्याने मारहाण करून घरातील सोन्याचे मंगळसूत्र, कानातील कर्णफुले, झुबे, कानातील गुंड, पायातील चांदीचे पैंजण, 2 मोबाईल असा 2,61,000चा ऐवज दरोडा टाकून चोरून नेला व जाताना दरवाजाला बाहेरून कडी लावली. पोलीस अधीक्षक अल्पी कुलकर्णी यांनी घटनास्थळी पाहून तपासाबाबत सूचना दिल्या. या घटनेची फिर्याद सिंधू तानाजी थिटे यांनी मोहोळ पोलिसांमध्ये दिली असून तपास याचा सहाय्यक निरीक्षक अजय केसरकर करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.